maharashtra सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. ते थेट महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. राज्यभरातून लाखो महिला नोंदणी करण्यासाठी कार्यालयाबाहेर रांग लावून अर्ज भरताना दिसत आहे. दरम्यान या योजनेस पात्र महिलांना अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टी, गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान तसेच रोज फाउंडेशनच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्व BK बिन रोड येथील भाजप जनसंपर्क कार्यालयात भाजप कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली 18 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येला हजारो महिला, अंध, अपंग महिलांना भाजप प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते साडी भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी अपंग बांधवांना टी शर्टचे वाटप सुद्धा करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा करून बहिणीला राखी पौर्णिमेची ओवाळणी देण्याची घोषणा नव्हे तर प्रत्यक्षात खात्यात रक्कम जमा करून योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या संकल्पनेतून अंबरनाथमधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र ठरलेल्या महिलांना भारतीय जनता पार्टी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने 18 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन पूर्वसंध्येला भाजप जनसंपर्क कार्यालयात भाजपचे प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांना अनेक महिलांनी राख्या बांधून रक्षाबंधन साजरा केला. गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते महिलांना साडी भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी युवती प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे, महिला मोर्चा शहर अध्यक्षा सुजाता भोईर, अल्पसंख्याक सेलच्या रोजलिन फर्नांडिस, रीना मोरे, सुनीता लयाल, पूजा रणदिवे, श्रद्धा गुंजाळ, लक्ष्मी राजपूत, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, पश्चिम मंडळ अध्यक्ष दुर्वेश राणा, भाजपचे दिलीप कनसे, आप्पा कुलकर्णी, दत्ता देशमुख, संदीप विशे, साईनाथ गुंजाळ, लक्ष्मण पंत, श्रीकांत रेड्डी, राजू गायकवाड, राजेश सिंग, प्रवीण महाजन, अनुराग आचार्य आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या सर्व भगिनींना मी येणाऱ्या उद्याच्या रक्षाबंधनच्या ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. तसेच सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच संपूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून एक खूप कल्याणकारी योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आली आणि फक्त राबवण्यात नाही आली तर यशस्वीपणे त्या ठिकाणी ती अंमलात देखील आणली. त्या ठिकाणी विरोधकांच्या माध्यमातून म्हटलं जातं की ही योजना काय पैसे वाटून काय होणार आहे, या 1500 काय कोणाचं भलं होणार आहे. तिकडे सुप्रिया सुळे बोलतात की जर का एखाद्या कार्यक्रमाला कोणी गेलं नाही तर त्याचे पैसे पण बंद केले जाणार. ही जी एक चलबिचल अवस्था जी विरोधकांची झाली, ही एकच गोष्ट दर्शवते की या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे एक यशस्वी वातावरण ते महाराष्ट्रामध्ये तयार झालंय त्याच्यामुळे संपूर्ण विरोधक त्या ठिकाणी बेचैन झाले. त्यांना जाणवतंय आता त्यांनी जे 70 वर्ष करू शकले नाही. कालच माझं आणि अनुराग भाईचं ह्या विषयावर बोलणं झालं. राजीव गांधी ह्या देशाचे पंतप्रधान एका काळी होते, ते सांगायचे आम्ही जेव्हा केंद्रातल्या एखाद्या व्यक्तीसाठी 1 रुपया पाठवतो त्या व्यक्तीच्या खिशामध्ये त्या फक्त त्या ठिकाणी हातात 10 रुपये 10 पैसे त्या ठिकाणी पोचतात. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एक सिपाही म्हणून, एक सेवक म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, तुमच्या डोळ्याच्या समोरचं उदाहरण आहे. आपण लाडकी बहीण योजनेचे अनेक फॉर्म भरले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1.5 करोडहून अधिक फॉर्म त्या ठिकाणी भरण्यात आले. कालच्या दिवसामध्ये 1.5 करोड भगिनींच्या खात्यामध्ये पैसे देखील गेले. आणि ही किती आनंदाची बात आहे की कोणत्याच भगिनीला त्या ठिकाणी कोणत्या दलालाला हे फॉर्म भरून घेण्याकरता, हे फॉर्म घेण्याकरता कोणत्याच प्रकारचे पैसे कोणालाच द्यावे लागले नाही. म्हणजे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जे म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा और सबका साथ सबका विकास, हे आज आपण त्या ठिकाणी बघतोय. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आज maharashtra सरकारने लाडकी बहीण योजना 1500 रुपये प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये द्यायचे ठरवले आणि ते पैसे त्या आमच्या बहिणीच्या खात्यात जाणार, म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या हातात न जाता ते डायरेक्ट त्यांच्या खात्यात जाणार, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गळती राहणार नाही. आणि असं असंच असताना 1500 रुपये तर शासनाने दिलेच, परंतु आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ शहराच्या वतीने आणि गुलाबराव करंजुले प्रतिष्ठानच्या वतीने या आमच्या भगिनींना रक्षाबंधनच्या दिवशी साडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कारण की प्रत्येक कुटुंब त्या सणाला नवीन साडी घेऊ इच्छिते, घेऊ शकते, नाही घेऊ शकते. असं असताना सगळ्याच भगिनींना आवडेल ती साडी आम्ही द्यायचं ठरवलंय. आणि या भगिनींनी आम्हाला हे रक्षाबंधन हा जो सण आहे या सणाचा उद्दिष्ट असं असतं की भावानी बहिणीचं रक्षण करावं. तर ज्या भगिनींनी आम्हाला ज्या साड्या वगैरे ज्या भगिनींना दिल्या, ज्यांनी आम्हाला राखी बांधले, आम्ही त्यांचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आज सदैव त्यांचं रक्षण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आणि परत एकदा आमच्या सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. नाही, जेवढे लोकांनी फॉर्म भरले त्यांचा फॉर्म सँक्शन हो किंवा नाही हो, ज्यांनी अर्ज केला त्याला साडी दिलेली.